नमस्कार आपल्या सर्वांचं. आज आपण कोथिंबिरीचे वड्या बनवणार आहोत. तर त्यासाठी एक जुडी घेतलेली आहे आणि कोवळी कोथिंबीर असल्यामुळे त्याच्या कोवळ्या काड्या पण घेतलेल्या आहेत. तर कोथिंबीर ही 3 पाण्याने धुवून आपण कोथिंबीर कापणार आहोत आणि नंतर ह्या काड्या कापून त्याचे आपण मिक्सरमध्ये पेस्ट करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 10 लसणाच्या पाकळ्या आहेत ह्या, हिरव्या मिरच्या 10 घेतल्यात, हे तीळ घेतलेले आहेत, ही थोडीशी खसखस घेतलेली आहे, 3 वाट्या खोबरं घेतलेलं आहे, 2 छोटे चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. आणि कोथिंबिरीमध्ये मिक्स करण्यासाठी आपण चण्याचं पीठ आणि थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ यासाठी घेतलं कारण वडी थोडीशी कडक होते म्हणून, नसेल तर ठीक आहे, असेल तर घ्या. तर आपण बघूया. तर आपण आता वडीचं मळून घेऊया पीठ वगैरे घालून. तीळ मी थोडेसे भाजून घेतले आणि खसखस पण थोडीशी भाजून घेतली, कारण आतल्या बाजूने ते कच्चंच राहतं जर भाजून न घेता जर टाकलं तर. आणि ही खोबऱ्याची बारीक पेस्ट करून घालायची. हे कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या आणि हिरवी मिरची आणि लसूण आहे वाटलेलं. आणि त्यात आपण आता जिरा पावडर, चवीपुरतं मीठ, हिंग आणि लाल तिखट हे आपण मिक्स करणार आहोत. आणि वडीचं पीठ मळताना त्यामध्ये जे खोबरं वगैरे वाटून घेतो तर त्यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, कारण कोथिंबिरीला अंगचंच पाणी असतं. तर आपण आता चण्याचं पीठ आणि थोडं तांदळाचं पीठ आहे तर ते आपण टाकून घेऊया. थोडं थोडं टाकायचं. पाणी अजिबात टाकायचं नाही, लागलंच तर टाकायचं थोडंसं, पण लागत तर नाही याला. आधी आपल्याला वाटतं यात पाणी लागणार म्हणून, पण बघू शकता लगेच ओलं झालं आहे. आता हे बाकीचं पीठ पण टाकून देऊया. आणि वडी झाल्यानंतर चव बघून उपयोग नाही, तर आधीच आपण या पिठाची चव घ्यायची, म्हणजे मीठ कमी जास्त आहे का, मिरची कमी जास्त आहे का, तर टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आधीच.
तर वडीचं पीठ मळून झालेलं आहे. तर याचे असे गोळे करून थोडेसे लांबट करून आपण आता उकडून घेणार आहोत. कारण नंतर याच्या वड्या व्यवस्थित झाल्या पाहिजे म्हणून. तर आता वडे आपण उकडायला ठेवूया. गॅस चालू करूया. गॅस फास्टच ठेवायचा. आणि मी आता हे 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे उकडण्यासाठी आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकलेलं आहे. असं जरी टाकलं तरी चालतं आणि थोडं पिळून टाकलं तरी चालतं. ते आपण व्यवस्थित झाकण ठेवून त्याच्यावरती वजन ठेवणार आहोत की जेणेकरून त्याच्यातली वाफ बाहेर जाऊ नये म्हणून. आणि आता हे 20 मिनिट आपल्याला शिजून द्यायचे आहेत. तर आपण बघूया आता वडी झालेली आहेत तयार, कारण 20 मिनटं झालेले आहेत. गॅस बंद करूया. बघू शकता वडी कशी झाली हे ओळखायचं असेल तर इकडे बघा, हे असं क्रॅक झालेलं आहे. हे प्रत्येक वडीला क्रॅक झालेलं आहे. आणि दुसरे एक टेस्ट म्हणजे बोट लावून बघायचं, बोटाला जर लागलं नाही तर वडी छान झालेली आहे आपली. तर आता या वड्या आपण हवेखाली म्हणजे पंख्याखाली आपण थंड होईपर्यंत ठेवायच्या आणि नंतर कापून त्याच्या वड्या आपण तळू शकतो किंवा कच्च्याही खाऊ शकतो किंवा भाजूनही खाऊ शकतो. ज्याला जसं लागेल तसं आपण करू शकतो. तर आपण आता थोडं थंड करून घेऊया. तवा आपला तापलेला आहे, तर वडी टाकून घेऊ. गॅस थोडंसं फास्ट करूया.
गॅस थोडं कमी करूया थोडंसं. आता काढून घेऊया, छान झालेले आहे. कोथिंबिरीचे वडे आपले तयार झालेले आहेत. तर एकदा करून बघा तुम्ही. भाकरी, चपाती, वरण भात किंवा सॉसबरोबर पण तुम्ही हे खाऊ शकता. नारळाच्या चटणीबरोबर कसंही खाऊ शकता. खूप छान झालेले आहेत. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आवडलं तर कमेंट्स करा. धन्यवाद.